श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण हा महिना धार्मिक विधी, व्रतवैकल्य यासाठी अत्यंत खास मानला जातो. श्रावण महिना हा अतिशय शुभ आणि पवित्र महिना आहे. या महिन्यामध्ये जेवढे महत्त्व श्रावणी सोमवारांना दिले जाते तेवढेच महत्त्व या महिन्यामध्ये येणाऱ्या पुत्रदा एकादशीला सुद्धा दिले जाते. संतती प्राप्तीसाठी आणि आपल्या मुलांच्या रक्षणासाठी, प्रगतीसाठी पुत्रदा एकादशीचे व्रत जे आहे तर ते अत्यंत खास मानले जाते. आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये कधीही दुःखे येऊ नयेत, संकटे येऊ नयेत, तर अशी इच्छा ही प्रत्येक आईवडिलांची असते आणि श्रावण महिन्यातील जी पुत्रदा एकादशी आहे तर ती याच गोष्टीसाठी अतिशय महत्त्वाची मानली जाते. ज्या कोणाला संतान प्राप्तीची इच्छा आहे तर अशा व्यक्ती हे पुत्रदा एकादशीचे व्रत करत असतात. धार्मिक मान्यता अशी आहे की पुत्रदा एकादशीचे व्रत केल्याने आपल्या सर्व पापांचा नाश देखील होत असतो. तसेच तुम्हाला हे जे व्रत आहे तर ते केल्याने घरामध्ये सुखसमृद्धीसुद्धा येत असते. आपल्या मुलांवर येणारी संकटे नष्ट होत असतात. या दिवशी श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजा केली जाते आणि आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, प्रगतीसाठी प्रार्थना केली जाते. परंतु तुम्ही जर या दिवशी अगदी विधिवत विष्णूंची पूजा करत असाल किंवा बाळकृष्णांची पूजा करत असाल, तुम्ही उपवास करत आहात, व्रत करत आहात, परंतु जर काही पदार्थ तुम्ही खात असाल, काही भाज्या जर तुम्ही घरामध्ये बनवत असाल किंवा या एकादशीच्या दिवशी तुम्ही जर काही चुका करत असाल तर मात्र तुम्हाला या व्रताचे कोणतेही फळ मिळणार नाही. उलट याचे दुष्परिणाम जे आहेत तर ते आपल्याला आयुष्यभर भोगावे लागत असतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की पुत्रदा एकादशीच्या दिवशी घरामध्ये चुकूनही कोणते पदार्थ बनवू नयेत, कोणत्या भाज्या करू नयेत, तसेच कोणत्या चुका आपण या दिवशी करू नयेत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. तर आता या पुत्रदा एकादशीच्या दिवशी सर्वप्रथम कोणत्या चुका करू नयेत तर हे आपण पाहूया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकादशी तिथी म्हटलं की आपल्याला लक्षात येते ती म्हणजे तुळशी माता. परंतु या दिवशी तुळशीला अजिबात पाणी घालू नये, तसेच तुळशीला स्पर्शसुद्धा करू नये. कारण असं म्हटलं जातं की एकादशीचे जे व्रत आहे तर ते तुळशी मातेचे सुद्धा व्रत असते. आपण दररोज तुळशीला पाणी घालत असतो, परंतु एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणी जर आपण घातले तर मात्र तुळशीचे जे व्रत आहे तर ते व्रत मोडते आणि याचे पाप जे आहे तर ते आपल्याला लागत असते आणि याचे परिणामसुद्धा आपल्याला भोगावे लागत असतात. तुम्ही जर या दिवशी तुळशीपत्र तोडत असाल तर यामुळे तुळशी जी आहे तर ती नाराज होत असते. तसेच विष्णू जे आहेत तर ते सुद्धा आपल्यावरती क्रोधित होत असतात. श्रीहरी विष्णू हे तुळशीपत्राशिवाय नैवेद्य स्वीकारत नाहीत, त्यामुळे आपल्याला तुळशीची पाने ही आदल्या दिवशी तोडून ठेवायची आहेत. प्रत्येक एकादशीच्या आदल्या दिवशी आपल्याला तुळशीची पाने तोडून ठेवायची आहेत, परंतु कोणत्याही एकादशीला आपल्याला तुळशीची पाने तोडायची नाहीत, तुळशीला स्पर्शही करायचा नाही, कारण यामुळे काय होत असतं तर आपल्याला तुळशी मातेचा उपवास मोडल्याचे पाप लागत असते. यानंतर आहे ते म्हणजे आपल्याला या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घालून पूजा जी आहे तर ती करायची नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये पूजेमध्ये काळा रंग जो आहे तर तो वर्ज्य सांगितलेला असतो, त्यामुळे आपल्याला ही चूक सुद्धा करायची नाही. तसेच आपल्याला या दिवशी दिवसा झोपायचे नाही. तुम्ही जर व्रत करत असाल, उपवास करत असाल तर एकादशीच्या दिवशी तुम्हाला दिवसा झोपणे सुद्धा आपल्याला टाळायचे आहे. या दिवशी आपल्याला कोणाचाही अपमान करायचा नाही, कोणालाही दुखवायचं नाही. प्रत्येक व्यक्तीमध्येच भगवंताचा वास असतो, म्हणून आपल्याला कुठल्याही व्यक्तीचा अपमान होईल किंवा आपल्यामुळे कुठलीही व्यक्ती दुःखी होईल तर असं आपल्याला या दिवशी वागायचं नाही. तसं तर आपण कधीच इतरांना त्रास देऊ नये, परंतु एकादशीच्या दिवशी आपल्याला खास या गोष्टीची काळजी घ्यायची आहे की आपल्याकडून कोणीही दुखावलं जाणार नाही. यानंतर या दिवशी कोणाशीही खोटं बोलू नये. तुम्ही जर व्रत करत असाल, उपवास करत असाल तर तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. तसेच नारळ जो आहे तर तो सुद्धा या दिवशी अजिबात फोडू नये. या दिवशी जीवहत्या करू नये, अगदी मुंगी सुद्धा मारू नये. नखे कापणे, केस कापणे, केस धुणे किंवा केसांना तेल मालिश करणे तर या गोष्टी सुद्धा आपल्याला या दिवशी टाळायच्या आहेत. घरामध्ये कलह, वादविवाद या गोष्टी करू नयेत. तुम्ही जर एकादशीचा उपवास करत असाल तर यामध्ये आपल्याला सैंधव मिठाचा वापर करायचा आहे. साधे मीठ जे आहे तर ते मात्र आपल्याला वापरायचे नाही. आता आपल्याला घरामध्ये कोणत्या भाज्या करायच्या नाहीत तर बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला या दिवशी मांसाहार अजिबात करायचा नाही. तसं तर 99% लोक श्रावण पाळतात, त्यामुळे मांसाहार करत नाहीत, परंतु जर तुम्ही मांसाहार करत असाल तर ही चूक एकादशीच्या दिवशी अजिबात करू नका. यानंतर आहे ते म्हणजे तांदूळ. तांदूळ जो आहे तर तो तामसिक पदार्थामध्ये येत असतो, त्यामुळे एकादशीच्या दिवशी तांदूळ खाऊ नये. तांदळापासून बनवलेले पदार्थ असतील किंवा जो काही आपण तांदळाचा भात बनवतो तर तो सुद्धा खाऊ नये. आता जे उपवास करतात तर त्यांचा तांदूळ खाण्याचा प्रश्न येत नाही, परंतु जे कोणी उपवास करत नाहीत तर त्यांच्यासाठी ह्या ज्या गोष्टी आहेत म्हणजे हे जे पदार्थ आहेत किंवा काही भाज्या आहेत तर ते खाणं आपल्याला कटाक्षाने टाळायचं आहे. त्यामुळे आपल्याला तांदूळ जो आहे किंवा तांदळाचा भात, तांदळाचे जे पदार्थ असतील तर हे खाणं आपल्याला एकादशीच्या दिवशी टाळायचं आहे. तसेच कांदा लसूण आपल्याला एकादशीच्या दिवशी खायचा नाही, कारण कांदा लसूण हा सुद्धा तामसिक अन्नपदार्थ मानला जातो, त्यामुळे भाजीमध्ये कांदा लसूण आपल्याला वर्ज्य करायचा आहे. मसालेदार तळलेले पदार्थ खाणे या दिवशी आपल्याला टाळायचं आहे.
आता घेवडा जो आहे तर हा सुद्धा तामसिक अन्न मानला जातो. आपण जर एकादशीच्या दिवशी घेवडा खाल्ला तर याचे परिणाम आपल्या मुलांना भोगावे लागतात, आपल्या जी काही संतान आहे तर त्यांना भोगावे लागतात, त्यांना त्याचा त्रास होतो. आणि पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपण आपल्या मुलांसाठी काही उपाय करत असतो, त्यामुळे मुलांना त्रास होईल तर अशा गोष्टी आपण करायच्या नाहीत आणि म्हणूनच या दिवशी घेवडा खाणे सुद्धा आपल्याला टाळायचे आहे. तसेच आपल्याला या दिवशी बार्ली जी आहे तर याचं सुद्धा सेवन करायचं नाही. तुम्ही या दिवशी वांग्याची भाजी करण्याचा विचार करत असाल तर आपल्याला हे सुद्धा मनातून काढून टाकायचं आहे, कारण एकादशीच्या दिवशी जर वांगी खाल्ली तर त्याचे सुद्धा वाईट परिणाम होत असतात. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी मसूर डाळ जी आहे तर त्याचं सुद्धा सेवन करता येणार नाही. मोहरीचे तेल सुद्धा तुम्ही स्वयंपाक बनवताना या दिवशी वापरू नये. तसेच या दिवशी इतरांनी दिलेलं अन्न जर असेल तर ते खाऊ नये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पान जे आहे तर ते सुद्धा या दिवशी खाऊ नये. हॉटेलचे जेवण आपल्याला या दिवशी टाळायचं आहे. शक्यतो आपल्याला घरी जेवण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तशीच वेळ असेल तर तुम्ही बाहेर जेवण करू शकता, परंतु शक्यतो तुम्हाला हॉटेलचं जेवण किंवा परान्न ज्याला आपण म्हणतो तर ते खाणे टाळायचे आहे. तसेच तुम्ही उपवास करत असाल तर रेडीमेड ज्यूस असतील तर याचं सुद्धा सेवन करू नका. कोल्ड्रिंक्स असतील तर याचं सुद्धा सेवन करू नका. तर अशा काही भाज्या असतात किंवा असे काही पदार्थ असतात की जे आपण एकादशीच्या दिवशी अजिबात खाऊ नयेत, अन्यथा याचे परिणाम जे आहेत तर ते मात्र आपल्याला भोगावे लागतात आणि आपण जी काही पूजा करत असतो, उपासना करत असतो तर त्याचे कोणतेही फळ आपल्याला मिळत नाही.